युसूफ वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये व्हॉट्सॲपवर समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी युसूफ वडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी चार वाजता घडली आहे. सदर घटना दुपारी चार वाजता घडली असून चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून नऊ मिनिटांनी युसूफ वडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती आज बुधवार दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. युसूफ वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये व्हॉट्सॲपवरती काही जणांनी वंजारी समाजाच्या भावना दुखावून वंजारी समाजात असंतोष निर्माण होईल या उद्देशाने वंजारी समाजाच्या नेत्या पंकजा मुंडे यांच्याबाबत बदनामीकारक शब्द वापरून ऑडिओ क्लिप तयार करून ती व्हायरल करून सार्वजनिक शांतता बिघडेल तसेच वंजारी व मराठा समाजात तेढ निर्माण होईल असे कृत्य केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी संपत चंद्रसेन नागरगोजे, वय अडोतीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार बनकरच्या, तालुका केज, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून राजाभाऊ पाटील, सोमनाथ बोरगाव यांच्या दोघांच्या विरोधामध्ये युसूफ वडगाव पोलीस ठाण्यामध्ये कलम पाचशे पाच दोन तसेच दोनशे चौऱ्याण्णव, पाचशे नऊ, पाचशे भादवीनुसार युसूफ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शेंडगे हे करत आहेत.